नमस्कार. ऐश्वर्या, सारंग आणि सयाजी विखे पाटीलला आदित्य कश्यप सांगत असतात की आपल्या एरियामध्ये मी श्रीवसव ही स्पर्धा भरवणार आहे. त्या स्पर्धेमध्ये तुम्ही दोघांनी पार्टिसिपेट होऊन तुम्ही जिंकून दाखवायचं. मग मी टीव्हीवर सगळ्यांसमोर तुमचं हे ॲप लॉन्च करेन. हे शेतकरी ॲप लॉन्च मी स्वतः करेन. ते ऐकून ऐश्वर्याला खूपच आनंद होतो. आदित्य कश्यप निघून गेल्यावर ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग ऐकलात ना आदित्य सर काय म्हणाले, आपण यात दोघं भाग घेतोय. तेव्हा सारंग म्हणतो, काही काय ऐश्वर्या, यात भाग घेऊन काय फायदा होणार आहे, असं काही होणार आहे का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्ही ऐकलात ना ते काय म्हणाले, ते आपलं शेतकरी ॲप लॉन्च करतील, तुम्ही कशाला टेन्शन घेताय, मी आहे ना, आपणच जिंकणार. आणि आपलं सुद्धा शेतकरी ॲप लॉन्च झालंच पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांशी आपला थेट संबंध येईल आणि आपल्याला त्यांची मदतच होईल. तेव्हा सारंग मग तयार होतो. तर इकडे आता जानकी आणि ऋषिकेशला हे सुद्धा समजतं की ती लोकं शेतकरी ॲप लॉन्च करतायत. तेव्हा जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश यात आपलं नुकसान होईल का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आपलं कसं नुकसान होणार, आपलं अजिबात नुकसान होणार नाही जानकी, तू नको काळजी करूस. तेव्हा जानकी म्हणते, असं कसं म्हणताय ऋषिकेश तुम्ही, अहो एकाच प्रकारचे दोन ॲप असतील तर कॉम्पिटिशन वाढणार ना, आणि मग आपलं नुकसानच होणार त्यात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो जानकी तू बरोबर बोलतेस, मी याचा विचारच केला नव्हता. त्यावर जानकी म्हणते, ऋषिकेश नका काळजी करू, मी आहे ना, माझ्या डोक्यात एक कल्पना आली आहे, त्याप्रमाणे जर आपण केलं ना तर आपलं अजिबात नुकसान होणार नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, सांग ना मग पटकन जानकी. मग जानकी तिच्या डोक्यात काय काय प्लॅन आहे ते सगळं ऋषिकेशला सांगते. ते ऐकून ऋषिकेशला खूपच बरं वाटतं. तर दुसऱ्या दिवशी सर्व तयारी झालेली असते आणि आता स्पर्धा चालू होणार असते. जी जी कपल्स त्या स्पर्धेत भाग घेणार असतात ते सर्व गावातली लोकं आलेली असतात. सयाजी विखे पाटील, आदित्य कश्यप सगळी लोकं आलेली असतात. तिथे सारंग आणि ऐश्वर्या देखील असतात. तेव्हा सगळ्यांसमोर ऐश्वर्या म्हणते, ही स्पर्धा तर आम्हीच जिंकणार, अशी मोठ्या माजात बोलत असते. तिथे अवंतिका आणि सौमित्र देखील असतात. तेवढ्यात तिथे ऋषिकेश आणि जानकी येतात. ऋषिकेश तिचं बोलणं ऐकतो आणि म्हणतो, कॉन्फिडन्स असावा पण ओव्हर नसावा. अति माज दाखवला की काय होतं, तोंडावर पडायला होतं, माहीत आहे ना. आणि या स्पर्धेत मी आणि जानकी आम्ही दोघी सहभागी होतोय. ते ऐकून आता मात्र ऐश्वर्या हादरून जाते. ऐश्वर्या मनात म्हणते, या दोघांना भाग घ्यायची काय गरज आहे, पण नाही, ही लोकं आम्हाला टक्कर देण्यासाठी भाग घेणार, पण मी सुद्धा काही कमी नाहीये, मी सुद्धा हरणार नाही, मी सुद्धा जिंकून दाखवणार. पहिल्या फेरीला सुरुवात होते आणि पहिल्या फेरीमध्येच जानकी आणि ऋषिकेश सारंग आणि ऐश्वर्याला तोंडावर पाडतात आणि ती पहिली फेरी जिंकून स्पर्धेत जिंकण्याची तयारी ठेवतात. आता मात्र पहिला राऊंड हरल्यामुळे सारंग आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.